हॅलो, येस, नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, तुमच्या सगळ्यांचं आपल्या स्वराज्य प्रबोधिनीच्या या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. काही वेळापूर्वीच कंबाईन ग्रुप सी पूर्व परीक्षेचा पेपर हा झालेला आहे आणि त्यामधल्या चालू घडामोडींच्या प्रश्नांची उत्तरं जी आहेत तर ती आपण त्या ठिकाणी बघणार आहोत. कंबाईन ग्रुप बीच्या तुलनेमध्ये आपण जर लक्षात घेतलं तर ग्रुप सीच्या परीक्षेत मात्र अप्रोच बेस्ड current affairs थोडंसं आलेलं होतं, जे की डुएबल होतं असं मी या ठिकाणी म्हणेन. सो अधिक वेळ न दवडता डायरेक्टली डिस्कशनला चालू करूया. प्रश्न क्रमांक 36, सेट डी आहे माझ्याकडं आणि सेट डी नुसार मी हे डिस्कशन त्या ठिकाणी करतोय. प्रश्न क्रमांक 36 मध्ये बघा, प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजना याच्या बाबतीत योग्य कथन ओळखा. बघा, या योजनेची घोषणा जी आहे तर ती बजेटमध्ये झालेली होती आणि योजना केंद्रीय मंत्रिमंडळाने 16 जुलै 2025 ला मंजुरी दिलेली आहे का? डायरेक्टली तुम्हाला या ठिकाणी दिसतंय बघा, 19 जुलैची PIB ची या ठिकाणी पोस्ट दिसतेय. 16 जुलै 2025 ला स्कीम जी आहे तर त्याला अप्रुव्हल मिळालेला आहे. ही योजना 200 कृषी जिल्ह्यांमध्ये विकासाला चालना देण्यासाठी डिझाईन केलेली आहे. हे मात्र या ठिकाणी चुकीचं तुम्हाला दिसेल, 200 नाही तर इथं 100 असणं अपेक्षित होतं तर अचूक उत्तर असतं. त्यामुळं ब स्टेटमेंट जे आहे तर ते चुकीचं आहे. आपल्याला योग्य कथन ओळखा असा प्रश्न विचारलेला आहे, म्हणजेच फक्त अ पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. पुढचा मुद्दा आहे प्रश्न क्रमांक 37, सामाजिक विकासासाठीची दुसरी जागतिक शिखर परिषद 4 ते 6 नोव्हेंबर 2025 दरम्यान डॅश या ठिकाणी झाली. पर्याय क्रमांक 2 हे सॉरी पर्याय क्रमांक 1 दोहा कतार हे याचं अचूक उत्तर त्या ठिकाणी. मी इथं हायलाइट केलेलं आहे, तुम्ही प्रश्न फक्त बघण्याचा प्रयत्न करा, एक्झाम कधी झालेली आहे आणि प्रश्न कधी आलेला आहे, राईट. पुढे ढकललेली एक्झाम कन्सिडर त्या ठिकाणी करू नका. जानेवारीतली तारीख जरी लक्षात घेतली तरी एक्झॅक्टली नोव्हेंबर मधल्या घडामोडींवरती प्रश्न जो आहे तर तो आलेला त्या ठिकाणी दिसतो. नेक्स्ट आहे, खालीलपैकी कोणत्या क्रीडापटूंना 2025 मध्ये पद्मश्री पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलेलं आहे? आणि खाली काही क्रीडापटू दिलेले आहेत, आर अश्विन आहेत, हरविंदर सिंग आहेत, I am Vijayan आहेत आणि PR Sreejesh आहे. आता पद्म पुरस्कारांची लिस्ट जर का आपण बघितली तर सगळेच क्रीडापटू बहुतेक पद्म पुरस्कारांमध्ये आपल्याला दिसतात. आर अश्विन आहे का? तर यस आहे.
हरविंदर सिंग आहे का? आहे. I am Vijayan आहे का? आहे. याचं उत्तर जे आहे तर ते बऱ्याच जणांनी वरीलपैकी सर्व लिहिलेलं आहे, मात्र वरीलपैकी सर्व हे चुकीचं आहे, कारण आर अश्विन, हरविंदर सिंग आणि I am Vijayan यांना पद्मश्री पुरस्कार मिळालेला आहे. आणि PR Sreejesh तुम्हाला वाटलेला असेल तरी देखील PR Sreejesh यांना पद्मभूषण पुरस्कार मिळालेला आहे मित्रांनो. त्यामुळं इथं ड याच्यामध्ये येणार नाही, अ ब क हे याचं अचूक उत्तर असेल. म्हणून मी म्हटलं की पद्म पुरस्कारामध्ये सगळे क्रीडापटू होते, मात्र पद्मश्री या वरच्या तिघांना मिळालेला आहे. सो याचं उत्तर पर्याय क्रमांक 1 असेल. प्रश्न क्रमांक 39, निवडणूक प्रक्रिया सुलभ करण्यासाठी भारतीय निवडणूक आयोगानं एक एकीकृत डिजिटल प्लॅटफॉर्म बनवलेला आहे. डायरेक्ट फॉरवर्ड ECI net हे याचं अचूक उत्तर त्या ठिकाणी आहे. इलेक्शन कमिशन ऑफ इंडियानं बनवलेलं हे एकीकृत डिजिटल प्लॅटफॉर्म आहे. याच्या आधी पण सी विजिल नावाच्या ॲपवरती अशाच पद्धतीनं प्रश्न आलेला होता. ॲप्सवरती, पोर्टल्सवरती प्रश्न येण्याचा जो पॅटर्न आहे तर तो जुनाच त्या ठिकाणी आहे. पर्याय क्रमांक 2 हे अचूक उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 40, राष्ट्रीय प्रगतीतील महत्वपूर्ण योगदानासाठी 43व्या लोकमान्य टिळक पुरस्कारानं कोणाला सन्मानित करण्यात आलेलं आहे? विदाउट फेल नितीन गडकरी हे याचं अचूक उत्तर आहे, पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 41, 2025च्या ड्युरंड कप मध्ये कोणता संघ उपविजेता ठरला? सिली मिस्टेक होण्यासारखा हा प्रश्न होता. प्रश्न सोपा होता, मात्र सिली मिस्टेकला स्कोप होता. का सिली मिस्टेकला स्कोप होता? तर ही स्पर्धा जी आहे तर ती नॉर्थ ईस्ट युनायटेड फुटबॉल क्लबनं जिंकलेली आहे, मात्र आपल्याला विचारलेला आहे उपविजेता संघ कुठला ठरलेला आहे. पर्याय क्रमांक 2 डायमंड हार्बर फुटबॉल क्लब हे या प्रश्नाचं अचूक उत्तर त्या ठिकाणी आहे. ड्युरंड कप बऱ्याचदा आपण बघितलेला आहे की भारतातल्या देशांतर्गत फुटबॉल स्पर्धा आहे, तर त्या फुटबॉल स्पर्धेच्या दृष्टिकोनातून सुरुवात जी आहे तर त्या फुटबॉल स्पर्धांची ड्युरंड चषकापासून होतीये. जुना फुटबॉल चषक आहे. कोणत्या शहरात 11वी एशियन संरक्षण मंत्र्यांची बैठक प्लस एशियन जे संरक्षण मंत्री आहेत तर त्यांची बैठक जी आहे तर ती कोणत्या शहरात पार पडली? आता हा जर प्रश्न बघितला ना तर नोव्हेंबर 2024 मधली ही घटना आहे बरं का. म्हणजे मी मगाशी तुम्हाला डिसेंबर 2024 मधला, नोव्हेंबर 2025 मधला पण एक मुद्दा दाखवला आणि इकडं जो आहे तर तो नोव्हेंबर 2024 मधला पण मुद्दा आहे. सो 11वी ही जी बैठक आहे तर ती व्हिएन्तियाने लाओ PDR या ठिकाणी पार पडलेली होती. लाओ PDR, लाओ प्रजासत्ताक जे आहे, पीपल डेमोक्रेटिक रिपब्लिक, तर तिथं पार पडलेली होती.
नेक्स्ट, अजंठा वेरूळ चित्रपट महोत्सवामध्ये पद्मापाणी जीवन गौरव पुरस्काराने खालीलपैकी कोणाला सन्मानित करण्यात आलं? सई परांजपे यांचा सन्मान जो आहे तर तो पद्मापाणी जीवन गौरव पुरस्कारानं करण्यात आलेला दिसतो अजंठा वेरूळ चित्रपट महोत्सवामध्ये, राईट. सो यावर्षी आयोजित केलेला जो अजंठा वेरूळ चित्रपट महोत्सव आहे तर तो 10व्या क्रमांकाचा चित्रपट महोत्सव आहे. हा जानेवारी 2025 मध्ये आयोजित केलेला होता बघा, जानेवारी 2025. 1985 मध्ये विद्यापीठाच्या स्थापनेपासून इग्नूच्या पहिल्या महिला कुलगुरू प्राध्यापिका उमा कांजीलाल, पर्याय क्रमांक 1 हे याचं अचूक उत्तर त्या ठिकाणी आहे. अगेन मी सांगेन की मोस्ट एक्सपेक्टेड या कॅटेगरीतला हा प्रश्न त्या ठिकाणी होता. जुलै 2025 मध्ये ही नियुक्ती जी आहे तर ती करण्यात आलेली आहे. देशातील पहिली कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानावर आधारित अंगणवाडी शासनाने नागपूर जिल्ह्यातील वर्धमना हे जे गाव आहे तर त्या गावामध्ये सुरू केलेली आहे. डिजिटल इंटरॅक्टिव्ह पॅनल आहे, VR headset आहे, चॉक अँड टॉक मेथडच्या ऐवजी सगळ्या गोष्टींचं डिजिटायझेशन जे आहे तर ते केलेलं आहे. AI चा वापर जो आहे तर तो तिथं केलेला आहे. मिशन बालभारती अंतर्गत ही अंगणवाडी जी आहे AI based तर ती विकसित करण्यात आलेली आहे. नेक्स्ट, हैदराबाद इथे झालेल्या 72व्या मिस वर्ल्ड 2025 स्पर्धेमध्ये मिस वर्ल्ड किताब जिंकणारी ओपल सुचता चुआंगसरी ही कोणत्या देशाची आहे असा प्रश्न विचारलेला आहे. कोण आहे असं विचारण्याच्या ऐवजी कोणत्या देशाची आहे. पर्याय क्रमांक 3 थायलंड हे या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. नेक्स्ट, योग्य कथन ओळखा. निसार, नासा, इस्रो, अगेन तोच मुद्दा की जॉईंट स्पेस मिशन वरती प्रश्न येते. मागच्या 4-5 प्रश्नपत्रिका बघा, तुम्हाला हे प्रश्न दिसतील. सो इस्रो आणि नासाचा संयुक्त प्रकल्प आहे का? बरोबर आहे. आणि याचं प्राथमिक उद्दिष्ट भूमी बर्फाचं विकृतीकरण, भूमी परिसंस्था, महासागरीय प्रदेशांचं अध्ययन करणं आहे का? तर हेही बरोबर आहे. अर्थ ऑब्झर्विंग सॅटेलाइट हा त्या ठिकाणी आहे. सो अ ब दोन्ही बरोबर, योग्य कथन ओळखा आहे. पर्याय क्रमांक 3 अचूक उत्तर असेल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लाभार्थींसाठी वार्षिक उत्पन्न मर्यादा जी आहे तर ती 2.5 लाखापेक्षा कमी, पर्याय क्रमांक 1 थेट आहे. आणि 21 ते 65 वयोगटातील स्त्रियांना ही योजना जी आहे तर ती लागू त्या ठिकाणी आहे. नेक्स्ट, सर्वोच्च न्यायालयाने 12 सप्टेंबर 2025 रोजी घर खरेदी करणाऱ्यांच्या हिताचं रक्षण करण्यासाठी निर्णय देताना आवासाचा अधिकार म्हणजे राईट टू हाऊसिंग हा कुठल्या अंतर्गत फंडामेंटल राईट केला? तर पर्याय क्रमांक 2 अनुच्छेद 21 चं इंटरप्रिटेशन करताना right to life with personal liberty च्या अंतर्गत राईट टू हाऊसिंग हा फंडामेंटल राईट आहे असं सर्वोच्च न्यायालयानं सांगितलेलं दिसतं. क्वेश्चन नंबर 50, जो की या सेटमधला करंट अफेअरचा शेवटचा प्रश्न, राष्ट्रीय ई गव्हर्नन्ससाठी महाराष्ट्रातील कुठल्या ग्रामपंचायतीला गोल्ड अवॉर्ड मिळालेला आहे? तर याच्यामध्ये रोहिणी ग्रामपंचायत जी आहे तर ते अचूक उत्तर आहे, पर्याय क्रमांक 1. त्याच्यानंतर भूगोल या विषयाच्या सेक्शनमध्ये काही चालू घडामोडी आलेल्या होत्या. त्याच्यामध्ये प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेचं कुठलं उद्दिष्ट नाही असं विचारलेलं आहे. बेसिकली ही योजना जी आहे तर ती जुनीच आहे, 2025 मध्ये परत एक्सटेन्शन जे आहे तर ते करण्यात आलेलं आहे. आता याच्यामध्ये ब जे विधान आहे 4 पटीनं उत्पन्न वाढवणं असं स्पेसिफिकली कुठंच दिलेलं नाही, राईट. त्यामुळे पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल, राईट. बाकी सगळे याची उद्दिष्टांमध्ये आहेत. नेक्स्ट आहे, भारतामध्ये प्रथम क्लोन पद्धतीने जन्मलेलं गीर गाईच्या वासराचं नाव काय? तर ते गंगा हे ठेवण्यात आलेलं होतं. सो अगेन प्रथम घडणाऱ्या घटनांमध्ये हा प्रश्न विचारलेला आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्र इलेक्ट्रिक वाहन धोरण 2025 नुसार महाराष्ट्रातील महामार्गावर किती अंतरावरती इलेक्ट्रिक वाहनांसाठी चार्जिंग स्टेशन आहे? 25 किलोमीटर अंतरावरती चार्जिंग स्टेशन बसवले जातील असं त्याच्यामध्ये निर्धारित करण्यात आलेलं आहे. या व्यतिरिक्त मला वाटतंय सुरजागड इस्पात लिमिटेड वरती पुन्हा एकदा राज्यसेवेला जो प्रश्न आलेला होता, इकडं फक्त भूगोलामध्ये खनिज संपत्तीमध्ये अ गट ब गट जोडायला वाला प्रश्न विचारलेला त्या ठिकाणी दिसतो, राईट. सो आता इनऑल जर का आपण अनालिसिस करायचं म्हटलं तर स्कीम्स वरती 3 प्रश्न आलेले होते, आंतरराष्ट्रीय घडामोडींवरती 2 प्रश्न आलेले होते. हे दोन्ही प्रश्न जे आहेत तर ते प्रामुख्याने परिषदांवरती त्या ठिकाणी होते. पुरस्कारांवरती 5 प्रश्न. अगेन मी म्हणेन की कंबाईनच्या ग्रुप बी च्या पेपरमध्ये पण तुम्हाला पुरस्कारावरती जास्त प्रश्न दिसतील, इथं पण जास्त प्रश्न आहेत. क्रीडा घडामोडीवरती 1, नियुक्तीवरती 1, प्रथम घडणाऱ्या घटनांवरती 2 प्रश्न, एक करंटमध्ये आलेला होता, एक जॉग्राफीमध्ये आलेला होता तो वासराचा प्रश्न. सायन्स अँड टेक्नॉलॉजी निसार एक प्रश्न आलेला होता, भूगोलावरती एक प्रश्न, राज्यशास्त्र मग त्याच्यामध्ये ॲप आणि सुप्रीम कोर्टचं व्हर्डिक्ट आणि त्या व्हर्डिक्टच्या अनुषंगानं कलम असे 2 प्रश्न जे आहेत तर ते या ठिकाणी विचारण्यात आलेले होते. सो इन जनरल हे संभाव्य उत्तर आहेत का चालू घडामोडीच्या प्रश्नांची, आणि त्याचबरोबर त्याचा अनालिसिस आहे की चालू घडामोडीचे जे 13 उपघटक आहेत तर त्यातल्या कुठल्या उपघटकावरती किती नेमके प्रश्न जे आहेत तर ते विचारण्यात आलेले होते. सो अशाच प्रकारे प्रश्नांचा अप्रोच बेस्ड ट्रॅकिंग करण्याचा प्रयत्न करूया. जे बॅचचे विद्यार्थी आहेत तर त्यांना बहुधा जाणवलेलंच असेल की अप्रोच वरती फोकस केल्यानंतर कसा फायदा जो आहे तर तो होतो. एवढे प्रश्न आले तेवढे प्रश्न आले हे नंतरचा भाग त्या ठिकाणी असतो. सो तुर्तास तरी इथंच थांबूयात, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारच्या क्वालिटी कंटेंटसह. तोपर्यंत धन्यवाद, जय हिंद आणि बाय बाय.